दिगंबराई बाधता
दिगंबराई बाधता अवधूताई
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 दिगंबराई बाधता अवधूताई.
सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति तद्वातीतं गगनसदृशेनं
तत्त्वमस्यादिलक्षणम्
एकं नित्यं सर्वादि साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं
सद्गुरुं तं नमामि.
नित्यं निराभासं निराकारं निरञ्जनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि.
ध्यानमलं
गुरुमूर्ति पूजामलं गुरुपदं
मंत्रमलं गुरुवाक्ये मोक्षमलं गुरुकृपा गुरुनादि
नादि च गुरुपरं दैवतं गुरुपरं धर्म नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ
महाराज की जय. श्री गुरु दत्तात्रेयाय नमो नमः. कलयुगी सोमवंशाचे है कुळी विख्यात, है है कुळी विख्यात झाला कर्तवीरे जितहित धर्मरत सर्वभौम.
कोणीतरी एक राजा कलियुगामध्ये सर्व काय प्रख्यात झाला म्हणून.
कर्तवीर्य.
कर्तवीर्य त्याचं नाव. हा, कर्तवीर्य.
कर्तवीर्य जिताहित, कर्तवीर्य जिताहित धर्मरत सर्वभौम. त्याला शतपुत्र झाले, च्यवन शापे ते मेले. राजाला ते दुःख झाले, राजे सोडिले शोकालिया.
त्या राजाला 100 पोरं झाले. 100 पोरं झाले पण च्यवन ऋषीच्या सरापानं मेले.
तो एक दिनी अकस्मात गुरु येऊन भेटता, राजा पडे दंडवत खिन्न चित्त होऊन.
मग कोण्या एका दिवशी त्या राजाला गुरु भेटले आणि गुरुला भेटल्यावर दंडवत नमस्कार घातला आणि मग राजा दुःखी गुरुच्या समोर दुःखी चित्ता मुद्रेनं बसला.
राजा म्हणे हाय हाय आ पुत्र मी करू काय, दैवे देखिले हे पाये माझा उपाय दुरावे.
मग त्या ठिकाणी दुःख करू लागला राजा, शोक करू लागला. राजा हळून हळून गेला, रडू लागला आणि आता माझे सर्व म्हणला पोरं पुत्र सर्व मृत्यू पावले, आता मी काय करू, हे राज्य कोणाला देऊ, काय नाही, रडू लागला.
गुरु म्हणे धरी धीर धैर्य तुझ सांगतो उपाय, जेणे घडेल श्रेय तुझा अन्वये वाढेल.
आणि मग आता तू राजा म्हणले, तू धीर धर म्हणे, तू उतावळा होऊ नको, रडू नको, दुःख करू नको, धैर्य धर आणि तुझ्या मनासारख्या सर्व गोष्टी होईल, तुझा वंशज वाढेल, मी तुला उपाय सांगतो, ऐक म्हणले.
असे करवी व्रते सर्व पापा करील शांत, देईल सुख अत्यंत उत्तम सुत देते जे.
असं एक व्रत सांगतो म्हणले गुरु, त्या राजाला गुरु म्हणू लागले, मी एक व्रत सांगतो, ते व्रत कर, त्या व्रताच्या पुण्ययोगे तुझं पापही नाहीस होईल आणि एक तुला असा सुपुत्र जन्मल म्हणले, म्हणून सांगितलं. ते गुरु बोलू लागले.
हो का जाती वंध्या नारी मृत वंध्या होई जरी, तरी हे व्रत करी करी होईल निर्धारे सुपुत्र.
आणि मग आता हे व्रत जर केलास तर काय होईल, तर तुझ्या पोटी चांगला सुपुत्र जन्माला येईल म्हणले आणि म्हणून हे व्रत तू कर म्हणले.
जिचा गर्भस्त्रवेल किंवा पोटी धरील सला, तो मासा पूर्वी पडेल मरुनी उपजेल बालक.
हा खरं तर म्हणले हा बालक जे आहे ते मरून उपजल म्हणले, मेलेला जन्मल म्हणले, मृत्यू वंशाने जन्मल म्हणले, मृत्यू पावस
उपजताचे शून्य पडेल किंवा सटवी शिवेला, किंवा बाळातपणी मरेल जड होईल सर्वथा.
असा जडमुड होईल म्हणले. एखादी जन्मताच मरूनच जन्माला येईल किंवा जन्मल्यावर सटवून जाईल आणि जळवत राहील म्हणले, असं त्याचं शरीर राहील की म्हणजे ते निष्काम कोण्याच कामात राहणार नाही, अशा पद्धतीचं होईल म्हणजे.
होय ग्रह भूत रोगार्थ किंवा अकस्मात प्राणांत, ऐसे दोष समस्त हे व्रत निवारिल किया.
आणि मग त्याने काय होईल म्हणले, हे जे पापाच्या योगी करून अशा पुत्र पोटाला येतो आपल्या, किंवा जन्मताच लेकरू जन्मताच मृत्यू होऊन जन्मायचं, मेल्यावर सटवून जायचं, मग हे दुःख व्हायचं मायबापाला, मग हे पापाच्यामुळे होते. परंतु हे व्रत केल्याच्या नंतर या सर्व पापाचा नाश होईल राजा म्हणले.
सप्तमी रविवारी दिन रविवार दिनी पंचांग शुद्धी पाहुनी चंद्रानुकूल जाणूनी व्रतारंभ करावा.
आणि मग चंद्र अनुकूल त्या दिवशी शुभ दिवस पाहून आणि रविवारची सप्तमी ज्या दिवशी येईल त्या दिवशी हे व्रत तू काय करता म्हणजे या व्रताचा प्रारंभ कर म्हणजे करा चालू.
व्रतारंभ करून संकल्प व्रत संकल्प करून करावे पुण्य हवाचन, नंदी श्राद्ध करून आचार्य वर्ण करावी.
आणि व्रताचा आरंभ करून आणि मग पुण्यश्राद्ध नंदी श्राद्ध करून त्या ठिकाणी आवाहन करून या व्रताचा काय करावं तर संपन्न विधी करावा म्हणून.
आचार्य ग्रह शुद्धी करून करावे अग्नि स्थापन, विधीने कलश मांडून त्यावरी देवता स्थापाव्या.
महाराज ते व्रत आहे त्या दिवशी आचार्य विधी म्हणजे आचार्य कोणी ब्राह्मण राहतो, आपला पुरोहित राहतो, त्याच्या हातानं ते सर्व काही कलश स्थापन करावं, देवता स्थापन करावं आणि हा व्रत आरंभ करावा. म्हणजे
रुद्र सूर्य रुद्र सप्त मातृका याच्या सुवर्ण प्रतिमा देखा, पूजोनी तदुत्तर भागिका शांत्यार्थ ठेवा सात क्लेश.
आता त्या ठिकाणी सूर्याची मूर्ती,
पूजेची विधी सांग, विधी सांगली पूजेची.
विधी, सूर्याची मूर्ती सोन्याची करावं आणि पुन्हा रुद्र त्या ठिकाणी सोन्याचे करावं, अशा 7 मूर्त्या त्या ठिकाणी सोन्याच्या करून सुवर्ण मूर्त्या करून स्थापन करावं. म्हणजे
ते विधीने पूजोन शांती सुक्त जपोन करोनी अन्वाधान करावे हवन विधीने.
माझा ते शांती सुक्त मंत्र जप त्या ठिकाणी जपाव, विधी संपूर्ण विधी आणि हवन त्या प्रकाराने जे आचार्य सांगतील त्या हिशोबाने ते करावं.
तिल येव पायसे अष्टोत्तर शत प्रत्येकास आहुती द्याया होमशेष बाई दान करावी.
माझा त्या ठिकाणी हवन करते वेळेस हवनामध्ये जे आहुती द्यायचे आहे यज्ञ आहुती, त्या ठिकाणी तिळाचं पायस अशा प्रकारचे जे धान्य असतं ते पायस तूप आणायला त्या ठिकाणी तिळाचे तुपाचं अशा प्रकारचे त्या ठिकाणी आहुती द्यावा. म्हणून
पूर्ण आहुती करुणी जीवत प्रजा सुवासिनी त्या करावी कलशोकदकानी अभिषेक करावा.
मग आता त्या ठिकाणी सर्व स्त्री पुत्रांना सुवासिनींना आपल्या त्या ठिकाणी कलश बांधून ते अभिषेक करावा म्हणजे त्या ठिकाणी.
दीर्घायु हो यांचा बाळे सूर्यादी ग्रहमंडळ त्रिमूर्ती लोकपाळ सकळ सर्वदा बाळ रक्षोतया.
आणि मग संकल्प करावा त्या ठिकाणी, तो विधी करीत असताना संकल्प विधी म्हणावा. आणि सूर्य ज्या ठिकाणी सूर्य चंद्र देवता सूर्य देवता सर्व काही देवी देवता या बाळाचं रक्षण करोत असा संकल्प करून त्या ठिकाणी तो व्रत विधी प्रारंभ करावा.
सर्व ही रक्षोत अनुदिनी बालग्रह भूताग्नी शनिया न पडोत निषेधिनी असे चिंतुने अभिषेक करावी.
असं चिंतन करावं, त्याचे संकल्प असा सोडावा, सर्व देवी देवता या बालकाचं रक्षण करावं, शनी महाराज याचं रक्षण करावं आणि सर्व काही नवग्रहादी देवता सर्व याचं रक्षण करोत म्हणून असा संकल्प विधी करून ते पूजन करावं.
स्नान करून वस्त्रे ते द्यावी आचार्याचे हाती सुवासिनी ब्राह्मणाप्रती यथाशक्ती दक्षिणा द्यावी.
मग आता व्रतविधी झाल्याच्या नंतर स्नान करावं, स्नान करून वस्त्र दक्षिणा ब्राह्मणाला दान द्यावं त्या ठिकाणी, अन्न दान वस्त्रदान जे काय ते त्या समर्पित करावं.
आचार्या द्यावी गोप्रदान हे तिलपात्री काळमूर्ती पूजन ही ब्राह्मणा देऊन ब्राह्मण भोजन करावे.
आणि आचार्य जे कोणी आहे, ज्या ठिकाणी आपण पूजेचा जो आचार्य नेमलेला आहे त्या आचार्याला शेवटी गाय दान द्यावं आणि तिळाचे 3 पराती भरून त्याला तिलदान द्यावं, काळ पूजन त्या ठिकाणी करावं. म्हणजे तो या व्रताच्या पुण्याईनं पापाचा नाश होऊन जो मृत्यू पावलेले जे पोरं हातात लेकर त्याच्यामध्ये काय होईल तर म्हणजे हा मुलगा वाचन म्हणून.
यथेष्ट वाढावे पायसान दक्षिणातया देऊन घ्यावे आशीर्वचन अरिष्ट निरसन होईल.
आणि पायसाचं दान द्यावं, त्या ठिकाणी खीर केलेली राहते, त्या खिरीचं भोजन त्या ठिकाणी खीरपुरीचं भोजन सर्वाला द्यावं. आणि सर्व या पद्धतीनं आचार्याच्या नियम विधी सांगतील त्याप्रमाणे ते नियमानं व्रत करावं.
दीर्घायु हो बालके शंकर वर्षे भागो सुख भोगे भोगो सुख जे हा
100 वर्षे, शंकर वर्ष नाही, 100 वर्षे, 100 वर्षे भोग सुख.
शंकर केले. देहाचे दुःख दारिद्र्य दुःख ते वडवा मुखाचे पडोची.
आणि या देहाचं जे दारिद्र्य दुःख आहे ते वडवा वनळामध्ये पडो, अग्नीमध्ये जळून जावो आणि 100 वर्षे दीर्घ आयुष्य सुख भोगणारा पुत्र प्राप्त हो, अशा प्रकारचा संकल्प करून तो करावा म्हणजे.
ब्रह्मा हरी षडानन इंद्र वायू हुताशन करोत अरिष्ट निरसन विप्रियाशीर्वचन असे द्यावे.
मग आता प्राण वचिरा ब्रह्मा त्या ठिकाणी रुद्र वायू त्या सर्वांचे अभिष्ट चिंतन करावं, या देवा लेकराचं रक्षण करोत असं त्या ठिकाणी संकल्प आशीर्वाद द्यावा म्हणून.
करावे कर्म ईश्वरार्पण करावे कुटुंबासह भोजन सूर्यप्रसादी अरिष्ट निरसन होऊनी संतान वाढेल.
मग आता त्या ठिकाणी सर्व काही दान दक्षिणा द्यावं, अन्नदान त्या ठिकाणी करावं. अन्न केल्याच्या नंतर सूर्याच्या नावानं जे केलेली पूजा आहे आणि हे अभिष्ट सर्व चिंतन सूर्याच्या नावाने करावं, ते सूर्य परमात्मा याचं रक्षण करू असा संकल्प करून त्या ठिकाणी प्रसाद भक्षण करावं.
असे ऐकून गुरुवचन राजा गुरु पूजून भक्ती भावे करून व्रताचरण करिता झाला.
मग आता असा गुरुनं सांगितलं, मग गुरुनं सांगलेल्या विधीप्रमाणे राजा पूजन करू लागला.
मैत्री एका दिनी सौछंदे आली राजसदनी राणी लागे तिचे चरणी निवेदन दुःख आपुली.
मग आता त्या त्या ठिकाणी जे वशिष्ठ ऋषीची पत्नी होती मैत्री, ते त्या ठिकाणी सहज आली. आल्याच्या नंतर राजा आपलं दुःख तिच्या समोर सांगू लागला.
मैत्री म्हणे आनंद व्रते करी तेने होईल सुत भूमंडळी विख्यात गुणवंत समरधीरे.
मग ते गुरुनं सांगितलेलं जे आनंद व्रत आहे ते तू कर म्हणले बाबा. आणि त्या भूमंडळामध्ये तिने बी आशीर्वाद दिला, भूमंडळामध्ये प्रख्यात तुझा आकृती पुत्र असा होईल म्हणले आणि तू ते व्रत कर म्हणून असं तिने बी सांगितलं.
मार्गश्रीष पौर्णिमेशे आरंभावे व्रताशी, एक वर्षे नियमेशी मूर्ती प्रतिमेशी पूजिजे.
ते आनंद व्रत ते मैत्रिणी सांगलं. मार्गश्रेष्ठ पौर्णिमेला व्रत आरंभ करून एक वर्ष पूजा करावं ते बी तिने सांगितलं.
पूर्वे करोने स्वती वाचन विविध व्रत आरंभून प्रदोषी पौर्णिमेशी पूजन केले हवी शान वर्षभर.
मग आता त्या ठिकाणी मार्गश्रेष्ठ सुद्धा पौर्णिमेला व्रत प्रारंभ झाल्याच्या नंतर दर दर महिन्याच्या पौर्णिमेला सुद्धा पौर्णिमेला तेव्हा त्या ठिकाणी स्वतः जो काय प्रदोष आहे ते प्रदोष व्रताचं पूजन कर म्हणून त्या ठिकाणी सांगितलं.
कामपूरक भगवानानंत हर्षी करीत आहे महाव्रत, फळ दे सर्वेश्वरानंद अनंत देव सुत भद्र देजो.
आणि मग आता त्या ठिकाणी शतायुषी पुत्र प्राप्त व्हावं आणि हे परमेश्वर व्रत करीत आहे आणि परमेश्वराच्याच कृपेने हे व्रत सिद्धीला जावं आणि याच्यानं हा शतायुषी पुत्र प्राप्त व्हावा अशी कामना मनामध्ये संकल्प करून करा म्हणले व्रत.
असे करावे पूजन वर्षे होता समर्पण, अध्यापन करून गोप्रदान विप्रा द्यावी.
अशा वर्षभर करावं आणि वर्षभर झाल्याच्या नंतर त्या व्रताचं उद्यापन करावं. उद्यापन करून ब्राह्मणाला गाय दान द्यावं म्हणून.
12 उदक कुंभ देऊन किती शक्ती आई प्रभोजन, नियम करिता आचरण पापशमन होईल.
मग आता ब्राह्मणा 12 ब्राह्मण आणि 12 सवासनी ब्राह्मणाच्या आणि त्याला 12च कुंभ भरून द्यायचे आणि त्याला अशा प्रकाराने ते विधीनं ते व्रत करून ते दान द्यावं म्हणून.
लोकोत्तर गुणी पुत्रे चक्रवर्ती पवित्र, होईल माने सर्वत्र यशस्वी अमित्र दमन होदाता.
मग आता सर्व लोकांमध्ये उत्तम कीर्ती पावेल, गुणवान पुत्र तुझ्या पोटाला एक शतायुष्य होईल असं त्या व्रताचं फळ त्या मैत्री ऋषीच्या पत्नीनं सांगितलं.
ब्रह्मावादिनी मैत्री मैत्री ऐसे सांगून आज्ञा घे, शीलधरा राज्ञी वंदी पायी म्हणे आई लोभ ठेविया.
मग असं त्या मैत्रीनं ब्रह्मऋषीच्या पत्नीनं त्या सांगितलं, वशिष्ठ ऋषीची पत्नी होती मैत्री, तिने हे व्रत त्याला सांगितलं राजाला आणि हे व्रत तू कर म्हणले, एक वर्ष करून त्याचं उद्यापन कर, त्याची विधी व्रताचा सांगितला आणि तो राजा त्याप्रमाणे ते करू लागला.
मैत्रीचे वचन ते भूपा कळवून पतीच्या आज्ञे करून व्रताचरण करीतशी.
मग आता त्या राजाच्या पत्नीने हे मैत्रीला व्रत पुसलं. मग त्या मैत्रीने सांगले व्रत राजाला आपल्या पत्नीने कळवलं आणि राजाच्या आज्ञेने ते मैत्रीने सांगले व्रत राजाची राणी करू लागली.
एक वर्षे हरिशान ब्रह्मचारी भूमी शयन काम क्रोधादी वर्तून धरी मौन शील धरा.
मग आता एक वर्ष त्या ठिकाणी एक भुक्त वर अन्न जेवण करायचं, भूमीवर झोपायचं, ब्रह्मचारी राहायचं आणि अशा कडक नियमानं ते व्रत ते राणी करू लागली.
वरते श्री दत्त झाला प्रसन्न स्वप्नी निरूप दाऊन भोले सुहासे वदन साधू साधू म्हणून या.
माझा स्वप्नामध्ये दृष्टांत दाखविला प्रभून त्या राजाच्या राणीला आणि मग तुला प्रसन्न झालो आणि साधू साधू म्हणजे तू केलेल्या व्रताचं फळ तुला प्राप्त हो असं देवानं सांगितलं.
अत्यंत कष्ट धर्मफळ राज्ञी मिळेल तात्काळ तुला पुत्र होईल सबळ सप्तदी कपाळ पाळ.
सप्तदिक पाळक असा सार्वभौम पुत्र तुझा होईल असं स्वप्नामध्ये देवाने येऊन सांगितलं त्या राणीला.
जो अंकुटित गती समृत आदी भेटी असे बोलून भक्तपती गुप्त होते तत्क्षणीय.
हो, आता त्या ठिकाणी तुला देव येऊन प्राप्त, ईश्वर येऊन भेट देईल आणि तुला पुत्र प्राप्त होईल म्हणून त्या ठिकाणी देव गुप्त झाले.
राणी मग उठून ते स्वरूप समरून अत्यंत द्रष्ट होऊन सांगे स्वप्न राजाची.
राजनी मग राणी स्वप्नातून स्वप्न पाहिले आणि जागृत अवस्थेमध्ये येऊन जे जे काय आपलं स्वप्न पडलं ते ते राजाला राणीने सांगितलं.
कृतवीर्ये संतोषला राणीचे पोटी गर्भ राहिला उत्तम डोहाळा लागला राया केला पूर्ण तू.
मग आता कृतवीर्य राजा जे होता तो त्याला आनंद झाला आणि राणीच्या पोटी गर्भ राहिला. राणीला ढवळायला सुरुवात झाली. म्हणजे
केले संस्कार येथा काळे उची पाच ग्रह जे वेळी उदित असती ते वेळे निशीथ काळी प्रवसलिया.
माझा ते
चांगल्या टाइमला
चांगल्या टाइमच्या वेळी त्या गर्भाचा संस्कार राजाने केला आणि 5 सवासणी नेऊन त्या ठिकाणी ओटी भरली राणीची.
दिशा झाल्या प्रसन्ने मंद वाहे पवन अग्निज्वाला प्रदक्षिण वाती गगन स्वच्छ हुआ.
माझा दिशा त्या ठिकाणी पवित्र झाल्या, मंद वायू वारा वाहू लागला. अग्नि प्रदक्षिणा राणीने केल्या, त्या ठिकाणी पूजा ते विधी केली, संस्कार सोहळा पार पाडला डोळ्याचा.
नाही झालं मुलगा झालं मला.
बर.
ब्रह्मांडे हर्ष झाला देवी दुदुंभी नाद केला अप्सरा नाचती सलीला गंधर्व गाती समरसिया.
हा, मग त्या ठिकाणी मुलगा झाल्यावर सर्व काय आनंद दुदुंबीचा नाद झाला आणि सर्व देवायनं वरून नगारे वाजले म्हणले हा पुत्र जन्मला यायचे.
पुष्पे वर्षते दिवीज बाळाचे फाकले तेजा दीप झाले निस्तेज वाटे लाजे नक्षत्रा.
नक्षत्राला लाजावं असं स्वरूपान तेजस्वी मुलगा जन्मला. वरून ब्रह्मदेवा सर्व ब्राह्मणाने त्याच्यावर पुष्पवृष्टी केली, देवाने दुदुंबी वाजवली.
धर्मी राहिले जनाचे मन सज्जन होते प्रसन्न सिद्ध देते आशीर्वचन आयुष्यमान हो म्हणून.
आयुष्यमान हो म्हणून सगळे काय सिद्ध मुनी जे ब्राह्मण होते ते सर्व राजपुत्राला त्या सर्व आशीर्वाद देऊ लागले.
राजा बोलवे गणका करावी बाळकाच्या जातका धन्य धन्य वस्त्राधिका देई लोका यथा योगी.
मला त्या ठिकाणी जे काही ब्राह्मण होते पुरोहित भविष्य पुराण तर जाणणारे त्याला सर्व जातक म्हणजे याचं पहा म्हणले नाव पहा काय निघालंय, भविष्य काय आहे काय नाही. राजाने सर्व दान धर्म दक्षिणा देऊन ब्राह्मणाला विचारलं.
दिवसा दिले सुवर्ण केले अमित गोदान ज्योतिषी साधुनी लग्न बोलती वचन सुहर्षी.
ब्राह्मणाला गाई दान दिल्या, सुवर्ण दान दिलं, ज्योतिषी त्याचे लग्न काढलं, त्याने कुंडली काढली त्या बाळाची आणि कुंडलिका काढून त्याचं भविष्य काय आहे ते ग्रह नक्षत्र ताऱ्याप्रमाणे ते सांगू लागले.
देव दैवशाली हा कुमरी श्री दत्तात्रय कृपा पात्रे तपोबळे पवित्र होईल सर्वत्र विख्यात.
आता खरं तर म्हणले हा पुत्र देव अवतारा समान आहे म्हणले आणि देवाच्या दत्तात्रयाच्या प्रभूच्या कृपेनं हा पुत्र लागला आहे आणि देव समान तुल्य पुत्र आहे तुझा, असं त्या जातक त्याच्यामध्ये वर्णन करण्यामध्ये आलं लेकराचं.
याचे घेता नामे नष्ट वस्तूचा आगम समर्था करील आगम निगमागम परवीन हो.
आगम निगम शास्त्राचा हा परवीन होईल म्हणले आणि सर्व आगम सर्व शास्त्राचा प्रवक्ता होईल, सर्व शास्त्र याच्या मुखोद्गत होतील, असा सुपुत्र होईल असं जातक त्या ठिकाणी त्या ब्राह्मणाने सांगितलं.
उद्या काय सांगा उद्या काय
झालं का सब? पाच झालं? आता याचा जो पुढचा जो भाग आहे कथेचा राहिला ते उद्याच्याला होईल. तर सर्वांना आनंद होतो. सद्गुरू
महाराज की जय.
जेवण नाही वाटत तुमचं? जेवायला नाही वाटत. आनंदाची आरती प्रेमाच्या तेजो प्रकाश उजळ्या ज्योती गाती भक्त जन आनंद विरजती.
ज्योती आनंदाचा मेळा
आनंदाचा मेळा प्रेमे नाचती. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा रक्षाचे प्रदीपा.
जय देव जय देव.
सर्वातीत आनंद सर्वाची सार
आकार निराकार परावून पर
माया चैतन्य रचला संसार.
पिंडया ब्रह्मांड अवघा विलाकारे.
जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा. जय देव जय देव.
हरविता ब्रह्म
माईक सकळ मिथ्या प्रपंच जैसे बाळे.
मृगजे संसार भ्रांतीचे पडळ.
आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म
केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा. जय देव जय देव.
श्री गुरुदेव
सद्गुरु महाराज की जय.
दत्ता
प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु.
श्री गुरुदेव सद्गुरु
महाराज की जय.
अत्रि अनुसया माई की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव
सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय. जगमित्र बाबा की जय. दत्तात्रय जय.
महाराज की जय.
देवा दत्ता
देता देवा देता देता.
देवा दत्ता देता देवा दत्ता देता.
देवा देता देता देवा देता देता.